तुम्हाला माहिती आहे का, अनवा या ठिकाणी हेमाडपंती महादेव यांचे मंदिर आहे आणि त्या ठिकाणी शिवनगरी जळगाव सपकाळच्या वतीने हेमाडपंती महादेव यांच्या दुधाने अभिषेक करण्यात येणार आहे. कारण मंदिरामध्ये कोणी अज्ञात माणसांनी मांसाचे तुकडे फेकले. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. शेतात आलो तर उडीद पांगून दिला. आज ऊन पडलं होतं ना, म्हणून शिव आणि मी आलो होतो. काही वेळाने गोकुळ भाऊचा फोन आला की आपल्याला अनव्याला जायचंय. मग काय, घरी न जाता निघालो आम्ही अनवा या गावी. हेमाडपंती या मंदिरापाशी आम्ही आलो होतो. तर या ठिकाणी येण्याचं कारण या ठिकाणी घडलेला अनेक प्रकार, मांस फेकण्याचा प्रकार या मंदिरामध्ये घडलेला आहे. का फेकलं, कोणी फेकलं आणि कशाबद्दल फेकलं असेल हे अजून सिद्ध झालेलं नाही. गोकुळ भाऊचा फोन आला की आपल्याला हेमाडपंती महादेव अनवा या ठिकाणी महादेव यांचे अभिषेक करायला जायचे आहे. हिंदू धर्मात मंदिर हे परमेश्वराचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे मंदिर परिसरात शुद्धता, पवित्रता आणि भक्तिभाव जपणे हे प्रत्येकाचे कर्तव्य. मात्र काही वेळा समाजामध्ये अशा घटना घडतात की ज्या श्रद्धाळूच्या भावना दुखावतात. एखाद्या मंदिरात मटण, मांस, अपवित्र वस्तू फेकणे, महादेव मंदिरात मटण फेकणे हा प्रकार घडल्यास त्यातून प्रचंड असंतोष, तणाव आणि धार्मिक भावना दुखावल्या जातात. प्रश्न असा निर्माण होतो, ही कृती कोणी केली असेल, त्याचे परिणाम काय होईल आणि समाज काय करेल? हिंदू धर्मात शिव म्हणजे संहारक, संजीवक आणि कल्याणकारी. महादेवाचे मंदिर हे शांततेचे आणि साधनेचे स्थान आहे. मंदिरात भक्त उपवास, व्रत, जप, ध्यान, भजन यासाठी येतात. तर मांसाहाराशी संबंधित वस्तू आणणे किंवा फेकणे हा थेट अपमान. अशा ठिकाणी मटण फेकल्याने गावकऱ्यामध्ये रोष आणि तणाव निर्माण होतो. समाजात द्वेष वाढू शकतो. पिढ्यानपिढ्या जपलेली संस्कृती कलंकित होते. म्हणून ही कृती केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातून अयोग्य आहे. मंदिर हे भक्त आणि देव यांच्यातील नात्याचं फूल. कोणत्याही देवस्थानाचा अपमान करणे म्हणजे त्या संस्कृतीचा धक्का पोहोचवणे. या हेमाडपंती महादेव मंदिरामध्ये कमीत कमी 2.5 किलो मांस गोळा करण्यात आले. कुठे जाळीला लटकलेले होते तर कुठे खाली पडलेले होते. शेकडो वर्षाचे हे जुने मंदिर, पूर्ण दगडी काम आणि त्याच्यावर नक्षीदार केलेले इतिहासाचे साक्ष देणारे हे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मंदिरामध्ये आम्ही गेलो, दुधाची कॅन भरून आणलेली होती. महादेव यांचा दूध अभिषेक करण्यासाठी अक्षय, गणेश भाऊ, गोकुळ भाऊ, गणेश शेठ आणि कृष्णा यांनी सर्वांनी मिळून हेमाडपंती महादेव यांचा दूध आणि पंचामृताने अभिषेक केला. काही वेळाने महादेव यांची आरती झाली. शिवनगरी जळगाव सपकाळचे सर्व नवतरुण मंडळी आलेले होते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ महाराज यांनी नेहमी सर्व धर्मांचा मान ठेवला. कबीरांनी सांगितले, अल्ला राम दोनो एक. महात्मा गांधींनी सर्व धर्म समभाव हे तत्व पाळले. या संतांचा संदेश आपल्याला शिकवतो की धर्म वेगळे असले तरी मानवता ही एकच आहे. आम्ही कोणत्याही धर्मावर कलंक लावत नाही. जर एखादा माणूस चोरी करतो तर आपण त्याच्या धर्माला दोष देत नाही, तर त्या व्यक्तीला जबाबदार धरतो. त्याचप्रमाणे मंदिरात, मस्जिदीत अपमानजनक घटना घडली तर त्याची जबाबदारी त्या एका माणसाची असते, ना की त्या समाजाची. जर आपण एका व्यक्तीच्या चुकीमुळे संपूर्ण समाजावर आरोप करू लागतो तर भांडण, द्वेष आणि फूट वाढतो. शांतता राखण्यासाठी व्यक्तीची चूक ओळखणे, पण समाज आणि धर्माचा आदर राखणे आवश्यक आहे. पुन्हा आम्ही निघालो होतो शिवनगरी जळगाव सपकाळ. आणि हो, 26 तारखेला म्हणजे शुक्रवारी जन आक्रोश सभा भोकरदन या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून सर्व हिंदू समाज बांधवांनी या सभामध्ये अवश्य या. चला मग, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो करत जा. चला, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.